नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. तर सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. तर मित्रांनो आज भरपूर काम आहे. आज भरपूर काम असं आहे, साडेसहा वाजता कधीच उठत नसतो, पण आज कामाचं प्रेशर एवढं आहे की मला साडेसहा वाजता ऑटोमॅटिकली जाग आलेलं आहे. सहा वाजता आलेलं आहे, पण मी साडेसहा वाजता उठलेलं आहे. तर दुकानावरती जायचं आहे, दुकान ओपन करायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दहा वाजता दुसऱ्या कामासाठी तीन मिस्त्री येणार आहेत. मिस्त्री म्हणजे काय, वूड वर्क करण्यासाठी, प्लायचं काम करण्यासाठी, जे सुतार काम करण्यासाठी मिस्त्री येणार आहेत. सुतार काम करण्यासाठी तीन मिस्त्री येणार आहेत. एक एकच गरज होती मला, पण त्यांचं असं म्हणणं होतं की आमचं टीम आहे, आम्ही तीन जण आलो तर तीन जण येतो, नाही तर नाही, आणि तीन जण यावं लागेल. त्यांना डेली बेसिसवरती पाचशे रुपयेने पंधराशे रुपये होतो, पण त्यांचा अट असा आहे की तिघांमध्ये दोन हजार रुपये पाहिजे. आणि काम पण खूप गरजेचं आहे, मला काम करणं गरजेचंच आहे, त्यामुळे मी त्यालासुद्धा होकार दिलेला आहे. दहा ते साडेदहा दरम्यान ते येणार आहेत. तर त्यांना जे काय आज सामान लागणार आहे, म्हणजे प्लायवूड, बाकीचे सगळे काम करण्यासाठी सनमायका ना, हे सर्व सामान खरेदी केलेलं नाही, आजच खरेदी करायचं आहे. ॲडव्हान्समध्ये खरेदी यासाठी केलेलं नाही आहे, ज्या ठिकाणी काम करायचं आहे त्या ठिकाणी हे सगळे प्रोडक्ट खरेदी करून ठेवणं योग्य वाटलं नाही, हा ना, किती सेफ आहे काय ह्या सगळ्या गोष्टी, त्यामुळे आम्ही तिथं ठेवलेलं नाही. आजच खरेदी करायचं आहे आणि आजच द्यायचं आहे. मिस्त्री यायचं टायमिंग आहे दहा आणि आमचं जे दुकान ओपन करायचं टायमिंग आहे साडेनऊ. तर दुकानावरती जर ओपन करण्यासाठी, दुकान उघडण्यासाठी गेलो तर त्या मिस्त्रीकडे कोणी नाही आहे जायला, म्हणजे सामान आणून द्यायला कोणी नाही, बाकीच्या सर्व गोष्टी करण्यासाठी कोणी नाही. दुकान बंद करून फक्त मिस्त्रीकडे गेलो तर आजचा व्यवसाय खराब होईल आणि व्यवसाय खराब झाल्यामुळं कामाचा ताण वाढेल. कारण आता व्यवसाय खराब होईल आणि कामाचा ताण वाढेल. तुम्हाला माहिती आहे की रात्री पिगी बँक मी तोडलेला आहे, त्याच्यामधून काही एक एक करून पैसे जमवतोय. आता आजचा व्यवसाय जर खराब झाला तर अजून जास्त लोड येईल आणि आजचा व्यवसाय जर चांगला झाला तर थोडंफार कामामध्ये मदत होईल, तर असं माझं मत आहे. पण काय करायला पाहिजे, आता घरामध्ये राजवीर आणि रणवीर आहेत, ह्या दोघांना सोडून दुकानावरती जाणं तिला पॉसिबल नाही आणि त्या दोघांना घेऊन दुकानावरती जाणं तिला ते सुद्धा पॉसिबल नाही. तर विचार करतोय काय करायचं काय नाही. राजवीरला मी गाडीवर घेऊन तिकडे कामाकडे जाऊ, रणवीरला तिच्याकडे ठेवून दुकानामध्ये ठेवून जाऊ का, असं विचार करतोय. आणि जे स्टाफ आहे, स्टाफ खूप लांब नाही येतो आणि तो थोडंसं उशिराच करतो नेहमी, म्हणजे तो जवळजवळ साडे अकरा बारापर्यंत येत असतो. एवढं वेळ जर आपण दुकान बंद केलं तर सकाळचा व्यवसाय जे ते खराब होतं, त्याच्यामुळे तो वेळापर्यंत काहीतरी काही ॲडजस्टमेंट करावंच लागणार आहे. आणि बघू काय होतं काय नाही. दोघांनाच हँडल करायचं आहे जे काही करायचं आहे ते, मग दोघांना नवरा बायकोंनाच मॅनेज करायचं आहे जे काही सिच्युएशन आहे, काय नाही काय नाही.
स्टाफचं जॉईनिंग करण्यासाठी ॲडव्हर्टाइजमेंट लावलेलं आहे, प्रत्येक चौकामध्ये एक एक पोस्टर लावलेलं आहे पेपरचं झेरॉक्स करून. अजूनपर्यंत रिस्पॉन्स नाही आहे, कारण आम्ही त्याच्यामध्ये लिहिलेच तसं एक्सपिरियन्सवाले गरज आहे म्हणून लिहिलं, त्यामुळे एक्सपिरियन्सवाले भेटणं खूप मुश्किल झालेलं आहे. फ्रेशर स्टाफ भेटत आहेत, डेली दोन तीन येत आहेत, पण त्यांचं अट कसं आहे की सकाळी अकरा वाजता येणार आणि संध्याकाळी सहा वाजता जाणार, म्हणजे असं पार्ट टाईम टाईप. ते काय करायचं आपल्याला घेऊन? दुकान उघडतो सकाळी नऊ वाजता आणि बंद होतो रात्री दहा वाजता. नऊ ते नऊ टायमिंग बारा घंटासाठी जरी आपण शोधलो तरी मदत होते, पण सहा वाजता सोडून बाकीचे टायमाला काय करायचं, हा ना? बाकीचे टायमाला आम्हालाच घरी हां लेकरं, त्याच्यामुळे आम्हालाच वेळ भेटत नाही. आणि त्यात परत काम पण, कामाचं लोड वाढून घ्यायचं, स्टाफ ठेवायचं पण, म्हणजे स्टाफ ठेवायचं जे पर्पज आहे ते कशासाठी मग आपलं, हा ना? स्टाफ ठेवतोय कशासाठी आपण, की आपल्याला थोडा वेळ भेटला पाहिजे आणि दुकानामध्ये स्टाफ असलं की थोडं आम्हाला वेळ भेटला पाहिजे. अल्टिमेटली सहाच्या नंतर ना आम्हाला दुकानात जाऊन बसायचं आहे आणि सहापर्यंत सोडलं, पूर्णपणे मोकळं सोडलं असं पण नाही. त्याच्या कामाच्या टायमामध्ये पण कोणी कस्टमर आला, काही डील करायचं झालं तरी आम्हाला जावंच लागेल. कस्ट स्टाफ असं पण नाही की आम्ही नाही गेलो म्हणजे सगळं स्वतः डील करेल असं नाही, हा ना? म्हणजे जावंच लागणार आहे तुम्हाला दुकानावरती, स्टाफ असो किंवा नसो. तर त्यापेक्षा आतापर्यंत आम्ही हेच शोधतोय की पूर्ण वेळामध्ये स्टाफ भेटलं तर आम्ही कमीत कमी त्याला शिकवू तरी कामाचं, कामामध्ये कसं काय मॅनेज करायचं काय नाही शिकवलं तर काय होईल, थोडंफार रिलीफ येईल आम्हाला. आणि फुल टाईम स्टाफ असल्यामुळे आम्हाला सकाळी नऊ ते रात्री नऊमध्ये दुसरं काही काम असेल तर आम्ही करू शकतो. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुसरं दुकान बनवतो आहे, तर दुसरं दुकान बनवतो आहे, मी रिव्हील केलं जातं तुम्हाला नाही कळत, ठीक आहे. तर दुसरं दुकान बनवतो आहे, तर दुसरं दुकान बनवल्यानंतर ना तिथं स्पेशली एक स्टाफ हायर करण्यास, एक्सपिरियन्सवाला स्टाफ हायर करण्यासाठी बघतो आहे, ठीक आहे. चांगलं पगार देऊन, म्हणजे या शहरामध्ये एवढं पेमेंट भेटतच नाही, तेवढं पेमेंट ठेवलेलं आहे तरीसुद्धा भेटत नाही, हा ना, असा प्रॉब्लेम आहे. तिथं स्टाफ नाही आहे, इथं एकच स्टाफ आहे. माहीत नाही, दुकान तर ओपन करतो आहे, हा ना, होईल दोन चार दिवसामध्ये काम होईल, ओपन होईल, बाकीच्या गोष्टी चालूच राहणार. स्टाफ विना दुकान कसं चालेल, काय मॅनेज करतो, काहीच आयडिया नाही. आयडिया म्हणजे काय, नियोजन आहे की एक्सप्रेसवर एक स्टाफ घ्यायचं, तिकडे एक ठेवायचं, इकडे एक आहे, आणि बाकीच्या टायमामध्ये आम्ही दोघं असतोच, इकडे तिकडे आम्ही जिथं लागेल तिथे जाऊ शकतो, असा प्लॅन आहे. पण प्लॅन तर असा आहे, पण प्लॅन स्टाफच भेटत नाही, प्लॅनमध्ये थोडं स्लो चालू आहे. बाकीचं बघू, आज सकाळ सकाळ झालेलं आहे, काय काय काम होतं काय नाही माहीत नाही. साडेसहा वाजून सात वाजत आहेत.
हा ना, भरपूर काम आहे. कसं कसं काम होईल काय नाही सगळं अपडेट देतो, पूर्ण व्हिडिओ बघा, ठीक आहे. किती मुश्किल असतं एक बिझनेस थांबवणं, म्हणजे एक बिझनेसला सुरुवात करणं किती मुश्किल असतं. आणि पर राज्यामध्ये येऊन जेव्हा बिझनेस करतो जिथं कोणाचीच मदत नसतो, हा ना, कोणाचीच काहीच मदत नाही ते एक जणसुद्धा, पण अशा टायमाला काम कसं करायचं काय नाही हे खूप अवघड जातं, हा ना. तेच माझे अनुभव आहेत, मी प्रयत्न करतो की ते माझे जे अनुभव आहेत, हे माझे जे माझ्यासोबत जे घडतोय ते सगळं व्हिडिओमध्ये कॅप्चर करून माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह असलं पाहिजे, तुम्हाला माहीत असलं पाहिजे आणि हा एक कंटेंटसुद्धा असलं पाहिजे. या सर्व गोष्टी त्यामुळे शूट करतोय, कारण हे नंतर न कामाला येईल आपल्या एका वेळेला. ह्या सर्व गोष्टी खूपच महत्त्वाच्या वाटतात, कसं काय आपण हँडल केलं सिच्युएशनला, किंवा खराब जरी झालं तर या सगळ्या गोष्टी कुठंपर्यंत जास्त ताण पडलं त्यामुळे आपल्याला हे पुढं जाता आलं नाही, ह्या सगळ्या गोष्टीची नोंद आपल्याला असायला पाहिजे, बरोबर आहे का नाही. त्याच्यामुळं हे सगळ्या गोष्टी करतोय आणि करायचं जिद्द आहे, पण मॅनपॉवर नाही आहे. बघू काय होतं काय नाही, ठीक आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, अपडेट भेटत राहणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, हा ना. चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय काही काम होणार नाही, बरोबर आहे, तुम्हाला माहिती आहे ना सबस्क्राईब कशामुळे करायचं आहे. तर सबस्क्राईब करा, मेहनत खूप करतोय, काय होते काय नाही सगळं अपडेट देतो तुम्हाला, ठीक आहे. तर ठीक आहे, बघू काय होतंय पुढं. हे बघा आता दुकानामध्ये आहे,
কে বলছি?
आता बघा डोएलला बोलते, डोएल हाय डोएल, डोएलला फोनवर बोलते. हे काय खाते बघा, मुरी, झालमुरी, झालमुरी.
मेरे नेल एक्सटेंशन दिखाओ।
उसके नेल एक्सटेंशन डुप्लीकेट है, खुद ने कुछ नहीं बनाया है, ठीक है, लगा लिया है, एक सौ रुपये दे के बनाया है और डुप्लीकेट है, ठीक है.
डुप्लीकेट क्यों बोल रहे हो? एक सौ एक सौ रुपये देगा मैं मैं खुद खुद बनाया।
ये सब क्रेडिट, झूठा क्रेडिट ले रही है. देखो
मैं झूठा क्रेडिट ले रही हूँ?
क्या प्रूफ है तुमने बनाया?
मैं लाइव दिखा सकती हूँ।
लाइव बना के दिखाओ,
आ जाओ, तुम्हारे नाखून भी कर दूँ, चलो उसका ही एक ब्लॉग बनाओ तुम।
करो. मैं ये सब चीज़ें नहीं करूँगा, ठीक है.
मेरा नंबर दे देना, किस किस को लगेगा करना है तो अपॉइंटमेंट लेने के लिए।
थोड़ा सा जलाने के लिए मैंने ऐसा बोला. हीच बनवली, करते छान करते, सुंदर करते, ठीक आहे. थोडंसं चिडवण्यासाठी मी असं केलं.
চিন্তায় পড়ে গেছি, তুমি একটু এই আমার একাডেমির ব্যাপারটা করেছো না প্লিজ।